रस्ता नसलेल्या आष्टी तालुक्यातल्या एका गावाची. बीड इथल्या आष्टी तालुक्यातील कहेवडगावमधल्या नागरगोजे वस्तीतल्या ग्रामस्थांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रस्त्याच्या मागणीसाठी पत्र लिहिलंय. अनेक वर्षांपासून गावामध्ये रस्ता नाहीये, त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत. आष्टी तालुक्यातल्या नगर बीड जामखेड रोडपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या या नागरगोजे इथं 200 कुटुंबांची वस्ती आहे आणि इथे ना डांबरी रस्ता आहे ना गावकऱ्यांसाठी ST गावामध्ये येते. 4 पिढ्या ग्रामस्थांना हेच हाल या ठिकाणी सोसावे लागतात. आमदार खासदारांकडे पाठपुरावा करून सुद्धा रस्ता होतच नाहीये. ग्रामस्थांनी आता थेट पंतप्रधानांकडे रस्ता करण्याची मागणी केली आहे.
गावाचं नाव करेवडगाव आणि करेवडगावमध्ये ह्या वस्तीवर जे आम्ही राहतो ह्या वस्तीला आठगाव पुठा वस्ती या नावाने ओळखलं जातं. 72 साली दुष्काळी परिस्थितीमध्ये वडगावमध्ये एक तलाव झाला आणि त्या तलावामध्ये ह्या लोकांचे पक्के घरं पाण्याखाली गेले आणि त्यानंतर मग ह्या लोकांचं पुनर्वसन कुठं करायचं, त्यांनी आपल्या आपल्या जमिनीत असे एक ग्रुप निवडला इथं आणि आम्ही ह्या जागेवर राहिलोत. पण 72पासून प्रत्येक पुढारी येतो आणि तुम्हाला 5 वर्षात रस्ता करून देतो हे प्रत्येकजण म्हणला. पण 72 सालापासून आजपर्यंत एकाही रस्त्याने ह्या एकाही पुढाऱ्याने ह्या रस्त्याने वागायला की असा रस्ता पावलाटसुद्धा पक्की केली नाही. आणि त्यावेळेस जी आमचे लहान लहान लेकरं आहेत यांना अशा पाऊस पाणी असेल काय असेल त्यावेळेस आम्हाला प्रत्येक लेकरू उचलून चिखलाच्या बाहेर काढून शाळेत नेऊन घालावं लागतं. आणि अंगणवाडीमध्ये जे जाणारे लेकरं आहेत यांना तर जाताच येत नाही. पण घरचं कामधंदा सोडून समजा पहिली दुसरी तिसरी चौथी लेकरं कशी तरी आम्ही शाळेमध्ये पोहोच करतो. त्याच्यामुळे आमची अशी कायमस्वरूपी हालापेष्टा पाहून एका तरी कार्यकर्त्याला राजकीय पुढाऱ्याला कीव द्यावं आणि त्यांनी आमचा वागणुकीचा प्रश्न मोकळा करावा एवढीच आमची विनंती आहे, बाकीचं काय नाही.
विष्णू नागरगोजे. मी इयत्ता चौथी शिकते. शाळेत जाताना चिखलात पाय फसतात, मग चपला तुटतात, चपला आणायला पैसे येत नाहीत. 4 वर्ष झालं मी अशा चिखलात शाळेत जाते. लई चिखल झाल्यामुळं आम्हाला वडिलांना बोलावं वाटते, बोलावं लागतं. आम्हाला ते उचलून घेऊन शाळेत नेऊन घालतात. सरकारने रस्ता करून द्यावे.
पाऊस आल्यावर लेकरांना शाळेत जाता येत नाही, पण आजारी बिजारी माणूस पडत त्याला नेणं आणण्याची व्यवस्था होत नाही. आणि वॉटर सप्लायचं पाणी आमच्या वस्तीला आलेलं नाही. लेकरांची पाऊस आला नदीला पूर येतो, ने आणायची परिस्थिती वाईट.
त्यासाठी आमदारांनी काय कोणी असतील त्यांनी आमच्या रस्त्याचा प्रश्न मिटावा हीच विनंती करतो.
पोटा वस्ती आमची जवळजवळ 72 सालापासून आम्हाला एक तर इथं रस्ता नाही आहे, कोणचाच पुढारी ज्याच्यात दखल घेत नाही. आणि जी एखादं जर माणूस मयत झालं तर त्या माणसाला आम्हाला उचलून आणावं लागतं आणि त्या माणूस आणल्यानंतर कुठला पाहुणा इथं येता येत नाही, शाळात मुलांचे हाल होते. आणि सरकारकडे एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याची सोय लावावी.